आजच्या गणपती मंडळाच्या मिटिंगच्या साठी उपस्थित असलेले सर्व मंडळाचे पदाधिकारी असतील त्याचबरोबर शिंदे किंवा एस पी साहेब असतील आपले शेन्हा साहेब असतील पाटील साहेब असतील साहेब खरं तर ही मिटिंग आपण ज्या काही सूचना मंडळाच्या असतील किंवा आपल्या काही असतील पुढच्या वर्षी घेताना आपण थोडी आठ दिवस करतो की जेणेकरून मंडळांना आपल्या सूचना मंडळामध्ये जातील आणि देशावर कारवाई किंवा देशावर काम करता येईल याचं कारण असं आहे की एक तारखेपासून तीन तारखेपर्यंत राष्ट्रपती मोदय होते पुण्यामध्ये आणि पोलीस सगळा फोर्स जे आम्ही नारायणगावचं पोलीस हे फक्त चार लोकांमध्ये चालू होते त्याच्यामध्ये माझंही लक्ष होतं तर साहेबांचं लक्ष तुमच्याशी चार करू आहे

की आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचा आनंद संपूर्ण महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा सण होता असेल तर तो आपला गणेशोत्सव आहे आणि त्यासाठी जर मग उत्साह आहे तर तो लोकांमध्ये उत्साह असतो आणि आपल्याकडून शिस्तीला पार पावलो म्हणजे दोघांचा समन्वय करणार आपल्याला मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून काढायचा असतो या सणाच्या माध्यमातून आणि त्यासाठी जर नियोजन आपण चांगलं गेलो की जसं आपण या यात्रेच्या निमित्ताने आपण नियोजन करतो काही सूचना घेतो मंडळांबरोबर आजही सर आणि मंडळांचे पदाधिकारी मला वाटत नाही सगळेच्या सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत काही पण मेसेज केले नसते परंतु मेसेज देण्यापेक्षा सर जर फोन केले त्याच्यावर मेसेज आता डेबर साहेबांनी साहेब केला मेसेज मी आता पाहिजे मेसेज प्रत्येक गोष्ट बघितलं शक्य होत आहे सर इतके ग्रुप आहे इतके मेसेज येतात मग मंडळ लोकांनी आणि मग नंतर काय होत मंडळ याच्या याच्याऐवजी जर आपण थोडस फोन करूपात याचा चांगला इन्फॅक्ट घेऊ आपण गणपती हा आपला आराध्यारायणराव प्रभाध किंवा नारायणबा सगळ्याच सामान्यांनी मंडळाच्या वतीने मी सगळ्यांनी तुम्हाला सांगू इच्छित मला वाटत नाही की नारायणगाव सारखं जे शहर आहे नारायणगाव मध्ये जेवढे ताफे असेल इथं प्रत्येकाच्या स्वतःचा व्यक्तिगत असा दोन ताशा मार्गाचा तापा आहे फार तुम्ही म्हणताना जी असते ती काही एरिया असतील काही साऊंड असतील यावर ते मिळवणूक करतात परंतु नारायणगाव हे अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने काम करणारं गाव आहे त्याची सोबत गेल्या अनेक वर्षापासून गणपतीच्या विसर्जनाच्या मिळवणुकीमध्ये आजपर्यंत एकही मोठ्या टाका किंवा एखादं मोठं वाटत आजपर्यंत नारायणगाव परिषदातून माध्यमातून पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीला आपल्या सगळ्यांना आमच्या सगळ्या माझ्या या गोष्टीचा त्याचं भान आहे हा आपला आराध्य दैवत आहे आणि आपण त्याच्यासमोर आपली मिरवणूक कशी असावी आणि आपण किती शिस्तप्रिय पद्धतीने ती मिरवणूक आपण संपर्क करावी त्यासाठीचा आधीचा प्रयत्न प्रत्येक पद्धत करत असताना खरंतर गेल्या अनेक वर्षापासून चार पाच वर्षापासून नदीपात्रामध्ये आपण जे गणपती आपण विसर्जित करतो ते सुद्धा आम्ही परत काढून ते आपण एक खड्ड्या घेऊन त्याच्यावर रासायनिक प्रक्रिया करू की जेणेकरून जे प्लॅक्टर ऑफ पॅरिस आहे त्यांनी नदीपात्र दूषित होऊ नये यासाठीचा प्रयत्न सुद्धा ग्रामपंचायतीच्या वतीने गेल्या चार पाच वर्षापासून सातत्याने होते यांच्या माध्यमातून <स्थाथ> निर्मात्य संकलनाची मोहीम सुद्धा नारायणगाव परिसरामध्ये <उपने> सातत्याने तर गुरु सुद्धा विद्यार्थी आपल्याला स्वयंसेवक म्हणून काम करत असतात आणि असे एक अनेक कार्यक्रम ग्रामपंथ्यांच्या माध्यमातून असतील किंवा कृषी यांच्या सहकार्याने <स्थाथ> असतील किंवा महिलांच्या सगळ्या सहकार्याने हे सातत्याने नारायणगाव नारायणगाव परिसरात आणि याला मध्ये सुद्धा आणि मला त्यांना सहकार्य केलं की जे गणपतीचे विसर्जन करायचे होते ते जेणेकरून कोरोनाचा प्रसार आणि नारायणगाव सगळी काम करत असतात आणि त्या तुम्हाला माध्यमात सोबत आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून शब्द दिवशी जेवढी शिस्तप्रिय मिरवणूक नारायणगाव होईल मला वाटत नाही जेवढी शिस्तप्रिय संपूर्ण आपल्या तालुक्यात किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही पण साहेब हे होत असतात आपण डीजेशी पण जे आपण मान्य करतो फक्त ग्रामीण मोठ्या प्रमाणे डी जे जातात आणि मग त्याच्यावर काही कारवाई होत तर मग ते कुणी पण साधन प्रश्न तर त्या प्रश्नाशी परिस्थिती आहे ही फॅक्ट आहे सर नियम फक्त ग्रामीण बाबाला जाईल की काय पुण्यामध्ये नियम नाही आहेत का पुण्यामध्ये वेगळे बंद का आहे पुण्याची चाळीस चाळीस तास आता ती सुद्धा मिरवणूक बारा नंतर बंद करतात पोलीस जातात बारा नंतर बंद करतात जातात पॉर्टा सहा लाख वाजता चालू होती परंतु हे सगळं होतं काय सर दोन लाखाने जातात आम्हाला तरी सांगायचं असतं मंडळाला आम्हाला सांगायला उत्तर असतं की तुम्ही हि नका ते सरळ त्याबद्दल की पुणे मुंबई जर का मोठ्या गरजमध्ये कोणत्याही प्रकारची कारवाई डीजेवर किंवा कोणत्याही प्रकारची त्याला कसंही बातम्या नसतं आणि मग अशा वेळेला अडचण म्हणणं एवढंच आहे की आपल्याला सगळ्यांना जे नियम आहे ते आपण आपल्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत आमची हे काही मंडळाच्या दोन चारांनी ते मला सांगितले आहे म्हणजे म्हणणं उद्देश काय पण जे मला ती भावना आहे ना आणि आपण सगळे जण समाजावरती काम करतो ह्या बाबू उच्चपणे मांडण्याचा आजाराचा प्रयत्न आहे नारायणगाव विसरजमध्ये किंवा नारायणगाव असेल वालूवाणी असेल तर सर्वे होते जी मोठी मंडळ आहे साहेबांच्या माध्यमातून आपण निश्चित कर्तृत्चं पालन करून सामाजिक न होता समाजामध्ये कोणत्याही स्वरूपाचा भेदभाव न होता अपक्षामध्ये कोणत्याही प्रकारची भांडण न करता आपण हा गणेशोत्सव नेहमीप्रमाणे आदर्शवर साजरा करूया यासाठी आपल्या सगळ्यांची सहकार्याची गरज आपल्याला सगळ्यांना लागणार नाही एकमेकांच्या हातात हात करून आपला जे आराध्य आहे श्रीगर आहे त्याची विसर्जन करणं त्याची मास्क आपला हे अत्यंत शांतबद्ध पद्धती आणि अत्यंत उत्साहाच्या वातावरणात करूया अशी विनंती आपल्या सगळ्यांना करतो पोलीस प्रशासनाचा मनापासून आभार व्यक्त करतो ताबू जय हिंद जय महाराष्ट्र जय शिव